आज या निवेदनामध्ये प्रामुख्यानं जी मागणी परळीवासियांच्या वतीनं इंडिया घटक आघाडीच्या पक्षांनी केलेली आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं जी 18 जूनला रेल्वेच्या दुसऱ्या ट्रॅकसाठीची संपादनासाठीची जी सूचना निघालेली आहे, या सूचनेमध्ये जो मार्ग दाखवलेला आहे, या मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात जी लोक मागच्या 40, 50, 60 वर्षापासून राहत आहेत ती राहती घरंसुद्धा येत आहेत आणि म्हणून याला पर्यायी व्यवस्था अशी दिलेली आहे की नक्की दुसऱ्या रेल्वे ट्रॅकची गरज आहे मराठवाड्याच्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, परंतु हा जो कोणी तुम्ही नियोजित जो काही अधिसूचनेमध्ये रस्ता दाखवलेला आहे, संपादित जागा दाखवलेली आहे, ती जागा त्याऐवजी ऑलरेडी जी संपादित तुम्ही केलेली आहे, ज्याच्यावरती MSCB किंवा थर्मल पॉवर स्टेशनसाठी संपादित केली होती, ज्याचा उद्देश आता संपलेला आहे, त्या भागामध्ये जर हा थोडासा बाजूला घेतला तर ही जी लोक तिथं राहत आहेत, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीतून घरं बांधलेली आहेत, ही घरंसुद्धा वाचतील. आणि म्हणून एवढीच मागणी या इंडिया महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येते आहे की हा जो काही ट्रॅक चाललेला आहे, या ट्रॅकमध्ये जी घरं संपादित होऊ लागलेली आहेत, जी लोक बेघर होऊ लागलेली आहेत, विशेषतः अल्पसंख्याक आणि दलित आहेत, या लोकांना सुरक्षित वाचवण्यासाठीची मागणी यामधून प्रामुख्यानं केलेली आहे.